महानगरपालिकेच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाकडून राबविण्यात येणारी रमाई घरकुल योजना लाभार्थ्यांचे वारंवार सर्वे करण्यामागील उद्देश काय आहे असा प्रश्न उपस्थित करीत ज्यांचा सर्वे झालेला आहे त्यांची यादी संकेतस्थळावर प्रसारित व्हावी या मागणीकरिता भारिप बहुजन महासंघाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे, अशी माहिती आंबेडकर नगर युवा कृती समिती अध्यक्ष विजय भिवसने यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
आमची मागणी या ठिकाणी अशी आहे, रमाई आवास घरकुल योजना जी आहे त्या ठिकाणी समाज कल्याण मार्फत रमाई आवास घरकुल योजना ही राबवल्या जाते. समाज कल्याण मार्फत दोन वर्षापूर्वी, दोन ते अडीच वर्षापूर्वी या ठिकाणी यादी मंजूर होऊन संबंधित घरकुल विभागाला मनपाला आलेली होती. त्याच्यानंतर त्यांनी एक संस्था एक संस्था एजन्सी नेमली होती त्या लोकांचा सर्वे करण्यासाठी. तर ज्या लोकांची यादी त्या ठिकाणी आलेली होती त्यांचा सर्वे त्या एजन्सीने केला. सर्वे केल्यानंतर त्या एजन्सीने जे बाद करायचे त्यांना बाद केलं, त्यांना जे योग्य वाटलं ते, आणि जे ओरिजिनल लाभार्थी आहेत, पात्र लाभार्थी आहेत, त्यांची यादी संबंधित घरकुल विभागाला गेल्या सहा महिन्यापासून पडलेली आहे. तर आज दीड ते दोन वर्षापूर्वी वर्षापासून ज्या लो ज्यांचे सर्वे झालेत, ज्यांची यादी येऊन पडलेली आहे, ते लाभार्थी आज घरकुलपासून वंचित आहेत. त्यांना दोन वर्षापासून त्याचा लाभ घेता नाही येणार. त्यामुळे आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की ती जी यादी आपल्याकडे पडेल पडलेली आहे ती यादी त्वरित तुम्ही ऑनलाईन करा व घरकुल लाभधारकांना लाभ द्या. परंतु असे न करता त्यांना आता एक नवीन एजन्सी मनपाने नेमलेली आहे. तर पुन्हा
समाज कल्याण विभागाकडून रमाई आवास घरकुल योजना ही राबवली जाते महानगरपालिकेच्या माध्यमातून. सदर संभाजीनगर शहरामध्ये दलित बहुल संख्या जास्त असल्यामुळे, दलितांची संख्या जास्त असल्यामुळे झोपडपट्टी भाग हा जास्त प्रमाणात या शहरात आपल्याला दिसून येतो. Maharashtra राज्याने रमाई घरकुल आवास योजना ही राबवलेली आहे आणि महानगरपालिके थ्रू ही संबंधित योजना राबवली जाते. मागच्या एक ते दीड वर्षापासून शहरातील अनेक झोपडपट्टी धारकांचे घरकुलाचे सर्वे झालेले असताना देखील घरकुलचे काही संबंधित अधिकारी असेल किंवा महापालिकेचे काही संबंधित अधिकारी असेल हे जाणून बुजून दलित असल्यामुळं आमच्यावर या ठिकाणी यांचे घरं झाले नाही पाहिजे या कु हेतूने आमचे कामं थांबवण्याचं काम या ठिकाणचे काही संबंधित अधिकारी करत आहे असं आमच्या निदर्शनात आलं आहे. आणि एक दीड वर्ष होऊन सर्व.
आमच्या घराला दोन वर्ष झालेत, त्याचा त्याचा लाभ भेटलाच नाही आम्हाला. तरी
डबल घरी येऊन.
तरी घरी का आमच्या घराचे सर्वे दोन वर्षापासून झालेलेच नाही आणि कोणतेच काम करत झालेले नाहीये. तरी त्यांनी लवकरात लवकर आमचे
घर पाहून गेले म्हणा सर्व.
आमचे घर पाहू पाहू गेले, दोन वर्ष झालेत पाहून, पण आमच्या घराचे उल्लेख झालेलाच नाहीये. मग असे किती फारे पाहून पाहून जातात आणि.